नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले सर्वांना अक्षय तृतीयानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मी अक्षय तृतीयानिमित्त एक स्पेशल थाळी बनवली आहे. ही थाळी तुम्ही या अक्षय तृतीयाला नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण लगेच सुरुवात करूया थाळी बनवायला. सर्वात आधी इथे वरण भात बनवून घेऊया. तर वरणासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. आता ही तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे एका कुकरमध्ये मी ही तुरीची डाळ काढून घेते. त्यामध्ये 1 इंच वरती राहील एवढे पाणी घालायचे आहे. तर मी आता याच्यामध्ये 1 इंच वरती राहील एवढे मी पाणी घालते. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आणि कुकरचे झाकण लावून मी याच्या 3 ते 4 शिट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये मी अर्धा कप तांदूळ घेतले आहे. तांदूळ हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे 3 ते 4 वेळा. आणि आता मी पातेल्यातच भात लावणार आहे, त्यामुळे मी याच्यात पातेल्यामध्ये हे तांदूळ काढून घेतले. तसंच वरती 2 इंच पाणी राहील एवढं मी पाणी घालते आणि हा भात आता मी गॅसवर शिजवून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हा मी गॅसवर शिजवणार आहे भात आणि साईडला इथे मी ही डाळ शिजवून घेत आहे. आता डाळ आणि भात शिजतो तोपर्यंत इथे वड्याचे बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी रात्री अर्धा कप उडदाची डाळ भिजत घातली होती. तर ही मस्तपैकी भिजली आहे आता डाळ. आता ह्या डाळीला वाटून घ्यायचं आहे. तर मी ह्या डाळीला 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ घेतली आणि वाटून घेतली. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी ही उडदाची डाळ वाटून घेतलेली आहे जाडसर. नंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे.
मीठ घातल्यावर त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे. तसंच आता इथे मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरवी मिरचीचा ठेचा मी यामध्ये घातला आहे. जर तुम्ही लसूण खात नसणार तर लसूण नाही टाकला तरी चालेल. आणि भरपूर अशी मी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला साधारणतः 2 मिनटं चांगलं हलवत राहायचं आहे, त्यामुळे हे हलकं होतं पीठ. तर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी भज्याचं तयारी करते, मिरचीच्या भज्याची. तर त्यासाठी इथे मी मिरचीच्या भज्याचे बनवण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्यांना मधोमध अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यांना मधोमध कापून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मीठ भरायचे आहे. चवीनुसार थोडंफार मीठ भरायचे प्रत्येक मिरचीमध्ये. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या मिरच्यांमध्ये थोडं थोडं मीठ भरून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही थोडं थोडं लिंबाचा रस टाकू शकतात. तर याच्यामध्ये मी प्रत्येक मिरचीमध्ये थोडा थोडा लिंबाचा रस घालून घेते, कारण त्यामुळे ना मिरचीचे भजे खूप छान लागतात. आता ह्या मिरचीच्या भज्यांना साधारणतः 15 मिनटं असेच ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत इथे हा भात तयार झालेला आहे आणि डाळ पण इथे शिजली आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्तपैकी ही डाळ शिजून झालेली आहे. आता ह्या डाळीला घोटून घेऊया. तर एका चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही घोटून घेऊ शकतात किंवा एक रवी आहे माझ्याकडे, तर त्या रवीने मी ह्या डाळीला घोटून घेते. म्हणजे इथे हे वरण तयार झालं. तर अशा प्रकारे मी हे घोटून घेतलं. तर इथे वरण भात तयार झालेला आहे. आता इथे भाजी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतले आहे. त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरे घातले, तसेच 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरवी मिरची आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कापून घेतल्या आहे. तुम्ही जर लसूण नाही खात असणार अक्षय तृतीयाला तर तुम्ही घातला नाही तरी चालेल लसूण. तसंच मी इथे चिमूटभर हिंग घातला आहे आणि पाव टीस्पून हळद घातली आहे, तसेच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथे मी भेंडी कापून घेतलेली आहे. आता ही मी भेंडी याच्यामध्ये घालते आणि मिक्स करून परतून घ्यायची आहे भेंडी. तर अशा प्रकारे मी ही भेंडी परतून घेत आहे. चांगलं मिक्स करून ही भेंडी साधारणतः 5 ते 7 मिनटं परतून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे मी दुसऱ्या गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरे, तसेच 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. जिरे फुलल्यावर त्याच्यामध्ये मी 3 ते 4 बारीक कापलेले लसूण घालते. तसंच हिंग घालायचं आहे चिमूटभर आणि कढीपत्त्याची पानं 7 ते 8. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच मी पाव टीस्पून हळद घालून घेतली आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता इथे मी गवार घेतला आहे. गवार असा बारीक मी मोडून घेतला आहे आणि हा गवार याच्यामध्ये मी घातला. आता हा गवारसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे मिक्स करून. तर इथे मी अशा प्रकारे चांगला मिक्स करून घेतला. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि पुन्हा एकदा मी हे मिक्स करून घेते हा गवार. गवार तुम्ही आधी शिजवून सुद्धा घालू शकतात, पण इथे मी शिजवला नाही. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि साधारणतः 5 ते 6 मिनटं हा शिजू देते गवार. आता इथे ही भेंडी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. मीठ हे कधी पण भेंडीमध्ये शेवटी घालायचे, त्यामुळे भेंडी ही चिकट होत नाही. आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली. तर इथे ही भेंडीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तसंच आता इकडे गवारसुद्धा आपला तयार झाला. गवारसुद्धा मस्तपैकी शिजला आहे. आता यामध्ये बघू शकता तुम्ही, हा गवार पण मस्तपैकी शिजून झालेला आहे. यामध्ये सुद्धा मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते. तर इथे दोन्ही भाज्या बनवून तयार झालेल्या आहे.
तर आता इथे मी एका साईडला 1 कप कणिक घेतली आहे पोळ्या बनवण्यासाठी. आता ही कणिक भिजवून घेते तोपर्यंत. तर इथे मी ही कणिक भिजवून घेते एका साईडला. अशा प्रकारे मी ही कणिक भिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आता ही कणिक भिजवून घेतली आहे. थोडंसं मी तेल घालते आणि ह्या पुन्हा कणिकचा गोळा मळून घेते चांगला. आता हा मळून साधारणतः 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचा आहे. त्याला मी 15 ते 20 मिनटं झाकून ठेवते. तोपर्यंत मी भजे बनवण्याची तयारी करून घेते. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप चण्याचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून ओवा घातला, तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भज्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे भज्याचं बॅटर मी बनवून घेतलं आहे. तसंच तोपर्यंत आता इथे मी आंब्याचा रस बनवण्यासाठी इथे मी आंबे घेतलेले आहे. आता मी हे आंब्याचा रस बनवण्यासाठी असा आंबा कापून घेते. कापल्यावर त्याला अशा लाईन मारायच्या आहे चाकूच्या साहाय्याने, उभ्या आणि आडव्या, आणि एका चमच्याच्या साहाय्याने हा आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. एकदम सहजतेने हा चमच्याने आंब्याचा गर निघतो. तर अशा प्रकारे मी हे आंब्याचा गर काढून घेते सगळ्या आंब्याचा. दुसऱ्या पण आता मी आंब्याचा इथे काढून घेते असा गर. आता इथे सगळ्या आंब्याचा मी गर काढून घेतलेला आहे. नंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आंब्याचा गर घालायचा आहे आणि याचा रस करून घ्यायचा आहे. तर मी दोन बॅचमध्ये हे आंब्याचा गर काढून घेतला मिक्सरमधून. त्यामध्ये थोडीशीच मी 1 टेबलस्पून साखर घातली आहे. आंबा कसा गोड आहे त्याच्यावर तुम्ही साखर घालू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा असा आंब्याचा रस तयार झालेला आहे.
आता हा आंब्याचा रस मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे थंडगार असा आंब्याचा रस खाताना भेटेल. तोपर्यंत आता इथे कणिक पण अर्धा तास झालेला आहे. इथे कणिक मळून मस्तपैकी अशी मऊ झालेली आहे. आता याच्या पोळ्या करून घेऊया. तर इथे मी एका गोळ्याला पीठ लावून मी इथे पोळी लाटून घेते. तर अशा प्रकारे मी ही पोळी लाटून घेतली आहे. आता तोपर्यंत मी साईडला तवा ठेवला होता गरम व्हायला. तर आता मी ही त्याच्यावर ही पोळी भाजून घेते. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडला मी ही पोळी भाजून घेतलेली आहे. तर इथे आता आपल्या भाज्या पण तयार झाल्या आहे, आमरस पण तयार झालेला आहे. आता इथे वडे राहिलेले आणि भजे राहिलेले आहे. आता इथे मी कुरडईसुद्धा तळून घेते गव्हाची. अक्षय तृतीयाला गव्हाची कुरडई तळली जाते. तर मी इथे ही कुरडई गव्हाची तळून घेतली, मस्तपैकी दुप्पट झाली ती कुरडई. इथे मी उडदाचा पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. आता इथे मी जे वड्याचं मिश्रण बनवलं होतं, तर आता वडे बनवायचे आहे. त्यासाठी इथे खालती एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आणि त्यावर थोडंसं वड्याचं मिश्रण घ्यायचं. आधी प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग वड्याचं मिश्रण घ्यायचं आणि हाताला पाणी लावून असा थापून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा गोल करून घ्यायचा. आता साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा वडा अलगद सोडायचा. तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा वडा आता तळला जातोय आणि फुगला पण आहे. दोन्ही साईडने याला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी दुसऱ्या साईडने पण हा वडा आपला फुगला आहे. तर इथे हा डाळीचा वडा तयार झालेला आहे. हा मी आता काढून घेते एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेणार आहे. दुसरा वडा पुन्हा मी याच्यामध्ये अलगद असा टाकला. हा पण वडा तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा हा फुगला आहे. दोन्ही साईडने मी याला तळून घेते मस्तपैकी.
जर डाळीचं पीठ मस्तपैकी हलकं झालं असेल तर हा वडा मस्तपैकी फुगतो. तर इथे वडे तळून झाले. आता इथे मिरचीचे भजे करून घेऊया. जे मी भज्याचं पीठ बनवलं होतं त्यामध्ये हे मिरची घालून मी तळून घेते. अशा प्रकारे मी पिठामध्ये त्याचं कोटिंग देते आणि आता हे तळून घ्यायचं आहे. तर हे मी मिरचीचे भजे काढून घेते तेलातून. तर इथे मिरचीचे भजे पण मी तळून घेतले. आता जे थोडंसं पीठ राहिलं होतं त्याच्यामध्ये मी अजून अर्धा कप पीठ घातलं आणि त्यामध्येच मी लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला, चवीनुसार मीठ घातलं, अगदी पाव टीस्पून मी हळद घातली आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. तसेच भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडंसं अर्धा टीस्पून मी जिरे पण घातले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं आहे कारण आपल्याला याचे भजे काढून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव टीस्पून मी ओवा घातला आहे. ओव्याने घातल्याने भजे खूप छान लागतात. तर इथे मी हाताने असे भजे तोडून घेत आहे गरम तेलामध्ये. भजे मस्तपैकी हे तळले जात आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे हे भजे पण तयार झाले आहे. मस्तपैकी हे फुलले आहे भजे, तुम्ही बघू शकता ते. तर इथे आता हे भजे तयार झाले. आता आपण ताट सर्व करून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी ताटामध्ये भात वाढते. आता त्या भातावर जे वरण बनवलं आहे ते वरण वाढायचं आहे. मस्तपैकी तूप घ्यायचं. तसंच इथे भेंडीची भाजी, गवाराची भाजी, अजून याच्यामध्ये आंब्याचा रस, पोळी, तसंच मस्तपैकी असा उडदाच्या डाळीचा वडा, कुरडई, भजे, मिरचीचे भजे आणि पापड. तर चला तर मग तुम्हीसुद्धा या अक्षय तृतीयाला बनवून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.